आपल्या मराठी व्याकरणात विरामचिन्ह आहेत त्यानुसार आहे. अर्धविराम याला एक महत्व आहे, कारण लेखकाला गोष्ट संपवावीशी वाटते त्यासाठी तो पूर्णविराम देतो, पण कुठेतरी त्याला कुठे मिळेल काहीतरी पुढे सुचाव सुचेल म्हणून तो अर्धविराम देतो. म्हणजे ती संपलेली असते पण संपलेली नसते, अशा भाग आहे तो, त्यासाठी अर्धविराम. तर कविता कविताचं शीर्षकच ते आहे. एक दिवस पूर्णविराम लागेल, एक दिवस पूर्णविराम लागेल माझ्या कवितांना, माझ्या गझल, चारोळ्या, शायऱ्यांना, माझ्या गोष्टीला, माझ्या कहाणीला, माझ्या डायरीला, माझ्या आयुष्याला आणि मला. तुला बातमी मिळेल, तुला बातमी मिळेल कुठून तरी, मेसेजेसमधून, स्टेटसमधून, फोनमधून, पेपरमधून, अमुकमधून, तमुकमधून. अचानक आलेल्या बातमीला तू उद्गारवाचक चिन्हाने प्रतिक्रिया देशील ना देशील, तेच कितीतरी एका पाठोपाठ एक असे प्रश्नचिन्ह उभे राहते. अवाक झालेली तू काय, कसे आणि कुठे, कधी याच्यासोबत अवग्रह चिन्ह अगदी चिकटून राहतील हे खरे. जनात नाही तर मनात थबकशील, नक्की बिथरशील. डोळ्यांसमोरून चित्रफिती सरकावी तशी उत्तरांचा थांगपत्ता नसलेली अगणित प्रश्नचिन्ह मुंगळ्यांच्या रांगेत चालावी तशी चालतील, पळतील. आणि तू आणि तू त्या प्रश्नांचा मागोवा घेत घेत कैक विचारांना स्वल्पविराम देत देत तुझ्याच उत्तरांचा पाढा परत परत गिरवशील. थोड्या गोष्टी तुला दुहेरी अवतरण चिन्हात जशाच्या तशा दिसतील. थोड्या गोष्टी तुला दुहेरी अवतरण चिन्हात जशाच्या तशा दिसतील, तर कधी काळी बोललेले शब्द एकेरी एकेरी अवतरण चिन्हात ऐकू येतील. एकांतात विणलेले क्षण कितीतरी कंसाच्या कंसात अडकलेले असतील. एकांतात विणलेले क्षण कितीतरी कंसात अडकलेले असतील. अनेक शंका, कुशंका, भेद, मतभेद, आरोप प्रत्यारोप अशा गोष्टींची सांगड घालताना तुला संयोग चिन्ह कमी पडतील. खूप सारे अपूर्णविराम देत त्यांना कारणं देशील. त्या कारणांची मीमांसा करताना लोप चिन्हांचा तर भडीमार असेल, कारण तुला माहित असेल की काही गोष्टी अर्धवटच राहिल्या, सोडल्या. पटकन तुला तुझ्या वास्तवाची जाण होईल. तुला नशिबानं दिलेली जबाबदारी पार पाडायची असेल आणि तू या सगळ्या विचारांना पूर्णविराम न देता अर्धविराम देशील, कारण तुला पुन्हा या आठवणीत जगायचं असेल. असेल ना? नसेल कदाचित. Thank you.